आता फक्त मी इथं रंगावर व्यंग करत नाही, कारण सावळा रंग कुणाचा आहे? परमात्मा श्रीहरीचा आहे. फक्त उदाहरण देतो, दूध का दूध पाणी का आपलं असंच आहे. आता बच्चे कंपनी, खरं सांगा, तुम्हाला डॉक्टर व्हायचं का वकील? दोन्हीतून एक पर्याय निवडायचा आहे. आता असं समजू की आता गव्हर्नमेंटनं स्कीम काढली मोदी बाबांनी की डॉक्टरला महिन्याला 10 लाख रुपये मिळतील. आता कोणाकोणाला डॉक्टर व्हायचं? बसल्या जागेवर बोटवर करा. 15 वर्षाच्या आतील सगळे बच्चे कंपनी उभे आणि बसलेली, ज्यांना आता महिन्याला किती मिळणार आहेत? 10 लाख रुपये महिना. आता बोटवर करा ज्यांना डॉक्टर व्हायचंय, मोठं बोट हातवर करायचा. इकडं अंधारात, ओके, नक्की ठरलं डॉक्टर व्हायचं? नक्की? आता मोदी बाबांनी परत स्कीम काढली रात्रीच्या 12 वाजता. आता जे वकील होतील त्यांना 15 लाख रुपये. किती? आता कोणाकोणाला वकील व्हायचे बोटवर करा. वा, याला म्हणायचं व्यवहार ज्ञान. आता मला सांगा बच्चे कंपनी, मोठं झालं लग्न करायचंय का? नक्की? <laughs> आता बायको गोरी पाहिजे का काळी? आता सगळे शांत, सगळे शांत. बच्चे कंपनी, मला असं कळले आपल्या गावातली मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत आणि फुलं कधी खोटं बोलत. आता मोठ्यानं बोलणार ना तुम्ही? वा, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा महाराज. हेच खरं सामर्थ्य देशाचं. हुशार आहेत ना? मग तुम्हाला बायको गोरी पाहिजे की काळी? मोठ्यानं सांगा. नाही नाही, फक्त खरं बोला, मोठ्यानं सांगा. दोन्हीतून एकच निवडायचंय. काळी असू द्या, गोरी असू द्या, आंधळी असू द्या, पांगळी असू द्या, फक्त जिवंत असू द्या. सध्या पोरांच्या डोक्यात एवढे बायको मिळू द्या. बरं आता खरं सांगा बच्चे कंपनी, दोन्हीतून एकच निवडायचंय. बायको गोरी हवी की काळी? मोठ्यानं. मग आताच ठरलंय लग्न करायचंय, पण आता दोन्हीतून एकच निवडायचंय, गोरी का काळी? गोरी. बापरे. बरं आता गव्हर्नमेंटने मोदी बाबांनी परत स्कीम काढली. आता जर सावळी बायको केली तर 20 लाख रुपये मिळतील. आता गोरी बायको हवं का सावळी? गोरी गोरी. मग 20 लाख मिळाले तरी बायको कशी पाहिजे? आणि कितव्या वर्षी ठरलंय?
12व्या वर्षी. पण खऱ्या अर्थानं 25व्या वर्षी कोणत्या व्यवसायात उतरायचं आहे हे आज आमच्या मुलांचं ठरलेलं. त्यांना दोष देऊ नका महाराज. ही सगळी लेकरं खऱ्या अर्थानं अध्यात्म क्षेत्रातली लेकरं आहेत. मी रंगावर व्यंग करत नाही, सावळा रंग माझ्या परमात्म्याचा मी फक्त उदाहरण देतोय. आज खऱ्या अर्थानं मुलांना व्यवसायात कोणत्या उतरायचं आहे याबद्दल अभिनत्य आहे, पण बायको कशी करायची हे बापा 6व्या आणि 7व्या वर्षी पोरं ठरवतात. मग खऱ्या अर्थानं आम्ही चाललोय कोणत्या मानसिकतेतून याचा विचार मात्र बसल्या जागेवर नक्की करा. आणि आई म्हणून तुम्हाला संस्कार आम्ही कोणते देतोय याचाही विचार करा. दुसरं व्यसन म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. आता मोबाईल चांगला की वाईट याबद्दल मला बोलायचं नाही, पण ज्या दिवशी नवरा आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून कोणती भीती मनात न आणता आपला मोबाईल 24 तासासाठी आपल्या बायकोकडं आनंदानं पासवर्ड काढून देईल, आणि ज्या दिवशी बायको कोणती भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आनंदानं 24 तासासाठी आपला मोबाईल आपल्या नवऱ्याकडे देण्याचं धाडस करेल, त्या दिवशी मोबाईलचा चांगला वापर आहे असं म्हणण्याचं धारिष्ट मी करेल. कारण आज 90% कुटुंबात घराच्या बाहेर हसरे दिसणारे ग्रामीण भागातही चेहरे घराच्या आतमध्ये मात्र पुरते अविश्वासानं ग्रासले गेलेत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आज 70% कुटुंबांमध्ये नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड बायकोला आणि बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड जर नवऱ्याला माहीत नसेल तर कोणत्या पोकळ संस्कारांचे गोडवे आम्ही गातोय याचा कुठंतरी विचार करावा लागेल. कारण या मोबाईलमुळं आज रक्ताची नाती ब्लॉकलिस्टमध्ये जाऊ लागलीत आणि बाहेरची नाती मॅसेंजरद्वारे आमच्या मोबाईलपर्यंत पोचू लागलीत. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे. मला माहीत नाही महाराज हा विषय व्यासपीठावर बोलण्याचा आहे किंवा नाही, पण 2023मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये 6362 तरुण मुलांनी आत्महत्या केल्या आणि त्या आत्महत्येचं कारण होतं हनी ट्रॅप. आणि सध्या गेल्या 3 वर्षापासून हनी ट्रॅप नावाचं वादळ महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोंगावतं आहे. मुलं कोणतीही गोष्ट असू द्या, जी गोष्ट आईवडिलांपर्यंत बोलू शकत नाही ती मित्रांना तरी सांगू शकतात, पण हनी ट्रॅप नावाचं वादळ असं आहे ना मुलं आपल्या आईवडिलांशी बोलतायत ना खऱ्या अर्थानं मित्रांमध्ये बोलतायत. शेवटी काय करायचं म्हणून आत्महत्येचा मार्ग निवडतायत. हात जोडून एक वाक्य सांगतो, आज फॉरेन स्टेटमध्ये म्हणजे सौदीसारख्या स्टेटमध्ये तुमचे मोबाईल हॅक करण्यासाठी टोळ्याच्या टोळ्या बसून आहेत, ज्या तुमचे मोबाईल हॅक करतायत तुमच्यापर्यंत व्हिडिओ कॉलचं खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर मृगजळ दाखवून तुमच्यापर्यंत पोचतायत. आणि शेवटी एडिटिंगच्या जमान्यामध्ये एडिटिंगचा महापूर करून खऱ्या अर्थानं तुमच्या कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी लाखोची खंडणी तुमच्याकडे मागतायत. माझ्या सगळ्या तरुण मित्रांना हात जोडून विनंती करतो, आयुष्य एकदाच मिळतं, ते घडवायला मिळालेलं आहे. व्हिडिओ कॉलच्या नादात आयुष्याची माती करू नका आणि हनी ट्रॅपपासून दूर राहा एवढी विनंती करतो. दुसरी विनंती तरुण पोरांना आहे, सध्या शेअर मार्केट नावाचं वादळ आलं आहे. शेअर मार्केटमध्ये पैसा नाही असं नाही, पण शेअर मार्केटचा अभ्यास न करता त्यात उतरणारे आणि trending करणारे जास्त आहेत. आणि या शेअर मार्केटमुळं 12वी आणि 13वीची मुलं लाख लाख रुपये कर्ज काढतायत, उसने घेतायत आणि शेअर मार्केटचा डाव खेळतायत आणि त्यातून मात्र कर्जरूपात खऱ्या अर्थानं वाढत जात आहेत. आता ते आणखी एक आलं आहे, ते आओ ना महाराज, कुठं रमी पे आओ ना महाराज. <laughs> <laughs> जंगली रमी पे आवो ना मार. आता मार झाला कुठं येळ एवढा मारळ इकडंच नारळ पाकिटात गुतला, कुठे येळ आहे त्याच्याकडे. मला सांगा आता जंगली रमी पे आवो ना महाराज. आता तिच्यावर 90% पोर सध्या पोरांनी तेवढं डोक्यात धरलं. ते स्टिंग आलं, एक स्टिंगचा घोट घेतोय. काय ते स्टिंग? आमच्या पोरांच्या बुद्धीची माती करणारं स्टिंग आता मार्केटला आलंय. पोरं स्टिंगही पित्यात. इकडं आवो रमी पे काय ते ते परत विचारतो, नाही तर तुम्ही माझ्याला मार झाला बरंच माहिती आहे, कारण लोकही फक्त आमच्यावर घसराय हो. आता मला सांगा, आपली मिटिंग बसली, मिटिंग बसल्यावर पहिलं काय असतंय? महाराज कोणकोणते आणायचे. महाराजांची नावं फायनल झाली का मग मंडळातला एक व्यक्ती हुशार असतो, तो म्हणतो आपल्या गावातल्या महाराजांना फोन करायला सांगा, ते रामकृष्ण हरी म्हणलं का महाराज उतरण. <laughs> हे आपलं सांगत उदाहरण सांगतो ऐका. आणि मग एकदा महाराजांनी फोन केला, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, यायचंय तुम्हाला, आलोच. आता महाराज आले, 2 तास kirtan झालं. आता तुम्हाला पटलं काय नाही पटलं काय, पण कमीत कमी 3 दिवस कीर्तनावर चर्चा आहे की नाही? बरं, 3 दिवस कीर्तनावर चर्चा केल्यानंतर एका निष्कर्षापर्यंत तुम्ही पोचाल, बरोबर? बरोबर. आता आम्ही तर परके आहे महाराज, पण आम्हाला जर तुम्ही मानधन दिलं, उदाहरणार्थ आपण समजू, आता मी जर काही बोलायला गेलो ना, परत उद्या नवीन चर्चा येईल, महाराज लोक पैसे लय घेतात सध्या, कारण लोक कुठंच घसरत नाही. गौतमी पाटील आणले 1 लाख, ओके, 3 दगडी बंद. खरं आहे का खोटं आहे? पण महाराजांना म्हणलं ना 15, धंदा मांडला धंदा. आता तुमच्या घरचा पाहुणाच येतो, त्याला पेट्रोल फुकाट यायचंय. आपल्या धर्मातली लोक आपल्या धर्मातल्या लोकांवर टीका करतायत. बरं मला सांगा, हे महाराज लोक पैसे घेतात पैसे घेतात, हे वादळ तुम्ही आणलंय, ही चूक कुणाची हो? व्यासपीठावरून तुम्हाला विचारतो, आमची का तुमची? तुमची आमची नाही बाबा, मी थोडा स्पष्ट बोलणारा माणूस आहे, चूक तुमची आहे. कसं एका वाक्यात सांगतो, तुम्ही इथून पुढे मिटिंगला एकच निर्णय घ्या, आपल्याला मानधन किती? 15 परवडतंय ना? पहिल्या दिवसापासून काल्यापर्यंत सगळे महाराज 15चे. जो या फॉर्मॅटमध्ये बसेल त्याला घ्या, जो बसत नाही त्याला उडून टाका बाजूला. काय होईल? गावागावात जर अशी पद्धत सुरू झाली कसा बाजार उठेल? पण तुमचं कसं आहे? बरोबर आहे का चुकीचं आहे? बरं, महाराज पहिल्या काळात काय होतं, महाराज तालुक्यातल्या तालुक्यात फिरत होते, त्यामुळं खऱ्या अर्थानं फारशा काही वाहनं लागत. आता तुमच्यापर्यंत पोचायला आज सकाळपासून 1280 रुपये टोल आहे मला. किती? एकही टोल म्हणला नाही महाराजे जाऊ द्या गाडी. पंपवाल्याला म्हणलं महाराजे, तो म्हणला बुका ना बुका, एक शाल टाका पण पहिले 3500 टाकीचे काढा. तोही खऱ्या अर्थानं गप राहत. मग मला सांगा, आता खर्चाचा हिशोब करावा. बरं तुम्ही किती म्हणले फुकाट, घरी सोपं आहे. आता तुमच्यावरूनच आमचा अनुभव काढा. लांब जाऊ, तुम्ही दिवसभर कामाला गेले तरी संध्याकाळी बायको विचारती किती आणले, म्हणजे आमची काय वेगळी का तुमच्यापेक्षा? खरं आहे का खोटं आहे? प्रपंच आपण, कारण आपण प्रपंचातून परमार्थाची वाट करत आहोत. आणि आता काहींनी नवीन फंडा आणलाय का महाराज लोकांनी भले तिकडं वाळू उपसा पण इकडं मागू. अगदी खरं आहे महाराज, पण खऱ्या अर्थानं लोकांच्या अपेक्षा बदलल्यात. आणि रोज जर खऱ्या अर्थानं समाजापर्यंत चांगलं काही ते पोचवायचं असेल तर 12-12, 13-13 तास अभ्यास केलाच, आणि जर अभ्यास करायचा असेल तर पूर्ण वेळ त्यासाठी दिलाच. बरं, देणारे कधीच बोलत नाही. दादांनी कधी म्हणले का बाजार मांडला? म्हणलेत का? तुम्हीच सांगा. पण जो कधीच देत नाही तो फक्त मिटिंगला येतो, सगळ्यात पुढं. दोन तीन कंपन्याचा ब्रँड लावलेला असतो त्यांनी. हरभरे एवढे कसे लागले? हरभरे, आता हरभरेवाला तो जावायच होता. महाराजाला एवढे कसे दिले? तुम्हाला हिशोब जमत? वया द्या. पुढच्या वर्षी वया गायब आणि तोही गायब. लय अवघड आहे महाराज. खरं आहे का खोटं आहे? मला सांगा, परिस्थिती इतकी वाईट आहे. आपला धर्म जर जपायचा असेल तर आपल्याला थोडं ठामपणे उभं ठाकावं. आणि आपल्या आपल्यातच वाद केल्यामुळं आपण मागं चाललोय. कधीतरी वास्तव समजून घ्या. माझं बोलणं कदाचित कडू वाटेल पण त्याला वास्तवाची झालर हे विसरू नका. कारण महाराज व्यासपीठावरून परमात्म्याच्या समोर सांगतो, गेल्या 8 वर्षात आजपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याच गावात परत तारीख मिळावी म्हणून गेलो नाही आणि माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत परत तारीख मिळावी म्हणून कधी जाणार नाही. पण आज जर वास्तवावरती बोललं गेलं नाही, माझं काहीच नाही हो. माझं ठरलेलं मानधन घेऊन अजून अर्ध्या तासानंतर मी इथून निघून जाणार आहे. उद्या तुमच्या कुटुंबावर एखादी वाईट वेळ आली त्याची झळ माझ्यापर्यंत कधीच बसणार नाही. पण आज तुमच्यासोबत असणारी माणसंच उद्या तुमच्या कुटुंबात जेव्हा एखादी वाईट गोष्ट घडेल तेव्हा हसायला सुद्धा आपलीच माणसं असतात. म्हणून वेळेत बदलावं लागेल.